नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. आज अ, आपला नर्मदा पायी परिक्रमेचा चाळीसावा दिवस. तर आपण आज हतनोर, मध्य प्रदेश या गावातून निघून सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी प्रस्थान झालेलं आहे आपलं. आणि पुढं तीन किलोमीटरला सूरजकुंड, सूरजकुंडाचं दर्शन घेऊन आणि सूर्यनारायणाचे हे पण दर्शन आता आहे बघा. आणि इथं सूर्याने उपासना केली, त्याचं दर्शन घेऊन आपण आता निघालो आहे पुढच्या वाटेला. तर आता हे बघा, सरदारनगर, सरदारनगर तीन किलोमीटर आणि पुढे अ, माजी मुख्यमंत्री मध्य प्रदेशचे शिवराज सिंग चौहान यांचं गाव जैत, तिथं त्या गावातून आपण प्रस्थान करणार आहे आता. सरदार सरोवर नग सरदार नगर आणि जैत इथून मग आपलं पुढला प्रस्थान होणार आहे. इकडं हरभऱ्याचा प्लॉट आणि इकडं गव्हाचा प्लॉट. आणि हे बघा टमाटे, बघा इकडचे टमाटे दिसतंय का पाठीमागं? झेंडूचे फुलं आहे तिथं. नर्मदे हर. सगळ्या हाडके हाडोळ्यासारखे प्लॉट आहे इकडं. पाण्याची काही कमतरता नाही. शेजारी नर्मदा मैया आणि जागोजागी बोर, प्रत्येकाच्या शेतात बोर. शेतात राहायला कोणी नाही, सगळे गावात राहतात. आणि अशा पद्धतीने आपली नर्मदा परिक्रमा चाललेली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, नर्मदे हर.